हाय गाईज, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं असं म्हणतात ना, ते काही खोटं नाही हां, अगदी खरं आहे ते. जसं दिसतं तसं नसतंच. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की आपण एखाद्यावरती एवढं डिफरंट नाही राहिलं पाहिजे की समोरच्याने आपल्याला पूर्ण बरबाद करून सोडलं पाहिजे. कारण जे माझ्यासोबत झालंय ना ते तुमच्या कुणाही सोबत व्हावं असं मला तरी नाही वाटत आहे. म्हणून तुम्हाला सांगायचं होतं मला की काही लोक अशी आहे की आपण त्यांच्या पुढे जातो हे त्यांच्या लक्षात जेव्हा येतं तेव्हा ती लोकं आपल्यावरती ना वाईट हेतू सोडतात ती लोकं. म्हणजे जसं आहे ना आपल्यावरती काही लोकं बघा अशी करण्या वगैरे करण्यामध्ये खूप एक्सपर्ट झालेली आहेत. तर आपण त्यांच्या पुढं चाललो हे त्यांच्या लक्षात येताच ती लोकं आपल्यावरती वाईट करण्या वगैरे करतात. आपल्याला जेवणातून काहीतरी खाऊ घालतात, काही असं पेढा वगैरे म्हणा, पेढ्यामध्ये घालून पुन्हा पेढा आहे तसंच करून देतात. तर कुणी म्हणजे जी लोकं तुमच्या वाईटावर टपली ती अचानक तुमच्याशी गोड गोड बोलायला येतात ना, तेव्हा प्लीज तुम्ही कुणालाही असं बळी पडू नका की हा चला चला हा चांगला आता आपल्याशी वागतोय बोलतोय तर आपणही चांगलं वागलं पाहिजे. तुम्ही चांगलं वागा, चांगलं बोला, पण डोळे उघडून सावध राहा. त्यांनी तुम्हाला अचानकमध्ये काही चांगलं पदार्थ करून आणून दिले खायला किंवा तुमच्यासाठी काहीतरी असं स्वीट आणलंय, स्वीटमधून जास्त करून लोकं देतात, किंवा वडापाव घरी बनवलाय, समोसा पाव, आणि खूप खूप असं कळकळीने तुम्हाला ते खाऊ घालण्यासाठी आलेले आहेत. आणि ते जास्त जोर ह्याच गोष्टीवर टाकतात की तुम्ही ते खाल्लं पाहिजे आणि त्यांच्या समोरच खाल्लं पाहिजे, म्हणजे त्यांचा विश्वास होईल की ते तुम्ही खाल्लं, एकदाचं त्यांचं काम झालं. माझ्यासोबत असं झालंय म्हणून तुम्हाला सांगते मी, कारण मी माझी जाव आहे ना एक नंबरची, तिची आई आहे ना असं करण्या वगैरे खूप करते. म्हणजे मला हे सांगायला काहीच वाटत नाही, कारण माझ्यासोबत अशी घटना घडलेली आहे. जर मी सावध नसते झाले ना तर आज मी ह्या जगातच नसते, नाहीतर मग जरी असते मी ह्या जगात तरी पण मी आणि माझा नवरा आम्ही एकत्र नसतो, आम्ही वेगळं झालेलो असतो, कारण ही करण्यांचा प्रकार आमच्यावरती झालेला आहे. म्हणून तुम्हाला मी सांगते. आणि जेव्हा हे सगळं घडतं ना तेव्हा आपल्याला ह्याची भनक लागत नाही, आपल्याला कळूनही येत नाही, समजूनही येत नाही, काहीही महसूस होत नाही. फक्त फक्त आपल्या घरामध्ये भांडणं होतात, वाईट होतात, आपल्या घरामध्ये बरकत येत नाही आणि आपल्यासोबत ते चुकीचं होतं, घरी येऊशी वाटत नाही, घरी आलं ते घरामध्ये बसूशी वाटत नाही, असं वाटतं हमेशा म्हणजे जरा जरा असं म्हणजे बाहेरच राहिलं पाहिजे, घरी येऊशीच वाटत नाही, काम करूशी वाटत नाही, जास्त झोप येते, चिडचिडपणा होतो, घरामध्ये नीट लक्ष लागत नाही. ही सगळी तीच लक्षणं आहे जी माझ्यासोबत झालेली आहे. म्हणून मी ते घर सोडून दिलं आणि आम्ही इकडे मुंबईला येऊन राहिलोय. माझ्या नवऱ्यालाही तसंच केलेलं होतं. मी सावध झाले, वेळीच सावध झाले, कारण मला ह्या सगळा प्रकार माहिती होता आणि मला लोकांनी हा सगळा प्रकार सांगितलेला होता, म्हणून मी सावधच होते. मला भरवसा नव्हताच, कारण ती बाई, ती माझी जी जाऊ आहे, ती बाई आहे ना हमेशा भांडणं करायची, टचके टोमणे, हमेशा भांडणं भांडणं भांडणं, पण अचानक ती गोड वागायची.
अचानक गोड वागल्यामुळे माणसाला प्रश्न पडणारच ना की ही आत्ता माझ्याशी भांडत होती, लगेच गोड वागायला लागली, असं कसं काय होतंय? मग मला डाऊट यायचा नक्कीच. आई खायला पण घेऊन यायची, नाश्ता वगैरे घेऊन यायची चांगलं चांगलं करून. मला पूर्ण आणि पूर्ण डाऊट यायचा, नक्कीच ही काहीतरी भानगड आहे. पण मी काय ते खायची नाही, पण माझा नवरा खायचा. माझा नवरा बोलायचा, तुला नसेल खायचं तू नको खाऊ, पण मला खाऊ दे. माझा नवरा खायचा. आणि मग नंतर माझ्या नवऱ्याची बुद्धी फिरायची हळूहळू हळूहळू. माझा नवरा माझ्या हातातून घसटत चालला होता. तर हे पण तेव्हा पण हे काय माझ्या लक्षात नाही आलं. मला असा डाऊट होता की ते मी नाही खाल्लं पाहिजे आणि माझ्या घरात पण कोणी खाल्लं नाही पाहिजे ते, पण माझा नवरा खायचा. पण नंतर माझं दुर्लक्ष व्हायचं की जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे करून दुर्लक्ष व्हायचं. त्यावेळेस माझ्या काहीच लक्षात नव्हतं आलेलं हे सगळं. काही वर्षे उलटून गेल्याच्या नंतर आमच्या घरामध्ये सतत भांडण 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 भांडण. याच्या पुढचा विषय ना खूपच महत्त्वाचा आणि सिरियस आहे, जो मला तुम्हाला सांगायचा आहे, पण मी तुम्हाला तो आत्ता नाही सांगू शकत. तुम्हाला मी ना नेक्स्ट टाइम तो नक्की सांगेल. आत्ता फक्त मला एवढंच सांगायचं की प्लीज जी व्यक्ती तुमच्याशी भांडते आणि पुन्हा भांडते म्हणजे काय नुसतीच भांडते ना, असं तर आपली आई पण आपल्याशी भांडते, मग काय आपली आई असं आपला विचार करत नाही असं नाही मला म्हणायचं आहे. म्हणजे जी व्यक्ती तुमच्या वाईटावर टपू नये, हमेशा तुमच्या वाईटच व्हावं अशी जी व्यक्ती आहे ती तुमच्याशी भांडते आणि पुन्हा गोड वागायला येते, खायला घेऊन येते, त्या व्यक्तीपासून तुम्ही जरा सावध राहा बस. बाकी चांगली लोकं तर आपल्याशी चांगली आहेतच, पण त्या वाईट लोकांपासून सावध राहा एवढंच सांगायचं आहे. तर आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.